नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर चला पाहूया हवामान अंदाज. गेल्या अनेक दिवसापासून महाराष्ट्रात कडाक्याची थंडी होती. या थंडीमध्ये येत्या 2 ते 3 दिवसापासून प्रमाण कमी कमी होताना दिसून येत आहे. अजूनसुद्धा महाराष्ट्राच्या काही विभागामध्ये थंडी कायम आहे. अनेक विभागामध्ये थंडी कमी होताना दिसून आलेली आहे आणि येत्या 2 ते 3 दिवसामध्ये थंडी आणखी कमी होऊन ढगाळ वातावरण वाढून महाराष्ट्राच्या काही विभागामध्ये हलके थेंबसुद्धा दिसून येण्याची दाट शक्यता, काही विभागामध्ये अवकाळी पाऊस, काही विभागात गारपीटसुद्धा होण्याची शक्यता आपणास दिसून येत आहे. अमरावती, नागपूर, गडचिरोली, हिंगोली, वाशिम या भागात आज काही ठिकाणी हलके थेंब होण्याची दाट शक्यता अनेक मॉडेलनुसार आपणाला दिसून येत आहे. पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये आज सकाळपासूनच आपल्याला ढगाळ वातावरण दिसून येईल. त्यामध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, धाराशिव, नांदेड या जिल्ह्यात आज आपणाला सकाळपासून ढगाळ वातावरण दिसून येईल. तसेच पुणे, आजूबाजूचा परिसर या भागात सुद्धा आज आपणाला सकाळपासूनच ढगाळ वातावरण दिसून येईल. येत्या 2 ते 3 दिवसामध्ये ढगाळ वातावरणात आणखी वाढ होताना दिसून येईल. तसेच 27-28 तारखेला पश्चिम महाराष्ट्राच्या काही जिल्ह्याच्या काही ठिकाणी तुरळक हलक्या सरी, बारीक थेंब दिसून येण्याची शक्यता. वातावरणात रोज बदल होतोय. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी साधी माणसे आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून दररोजचा हवामान अंदाज आपल्याला पाहायला मिळेल. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.